पण काही व्यवहार झाले 100%, त्याच्यामुळेच माझी तिकीट कापली गेली. अजय चौधरी यांनी मला आणि सुनील शिंदे यांनी मला पुन्हा माघार घ्यायला लावली की भाऊ माघार घे. त्याच्या आधी मला 2016ला त्यांनी फसवण्याचा प्रयत्न केला. तिथे जर लोकांना गटारचं पाणी प्यावं लागतं तर ही दुरावस्था नाही का?
नंतर कालचा जो प्रकार झालेला आहे तो मी उघडकीस आणलेला आहे. मी आधी सगळ्यात आधी तिकडे पोहोचले, परंतु पैसे जे होते ते त्यांनी अक्षरशः फ्लश केले टॉयलेटमध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर ठीक आहे, ते हरीश वरळीकर जे होते ते त्या ठिकाणी बोलत होते की हे जे काम केलेलं आहे भाग्येश भाई जे शिंदे गटाचे कार्यकर्ते होते ते तिकडे पैसे वाटत होते. एवढी वर्ष तुम्ही झोपला होतात का? एवढी वर्ष तुम्हाला ही केस दिसली नाही का? एका दिवसात अचानकपणे काय झालं की हा मुद्दा तुम्हाला एका दिवस मतदानाच्या एका दिवशी आधी उघडावा लागला? तुम्ही म्हणता आम्ही कामं केली, कामं केली, जनतेची कामं केली, मग तुम्हाला पैसा का वाटायला लागतोय? अचानक अपरात्री हे जे आचारसंहिता आहे त्याचं उल्लंघन करून रात्री 11:45 वाजता 50 लोक एका घरात कशी काय जमू शकतात? याचं उत्तर त्यांनी द्यावं जनतेला. जर त्यांनी कामं केली आहेत तर ही मीटिंग्स आणि अशा अवेळी वेळी अवेळीच्या मीटिंग्स त्यांना का घ्याव्या लागतात? 2 दिवस आधी तिकडे जमवलेला आणि त्याचे फोटोज आहेत माझ्याकडे की कोणालाही द्या, ऑडिओ सकट माझ्याकडे फोटोज आहेत की कोणालाही उमेदवारी द्या पण ह्या दोघांना देऊ नका.
नमस्कार, बातमीकारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांचं कव्हरेज आपण चालू केलेलं आहे, त्यासोबत उमेदवारांच्या मुलाखतींचं सदर देखील चालू आहे. वार्ड क्रमांक 193 म्हणजे वरळीतील बंडखोरी झालेला एक महत्वाचा वॉर्ड वरळी कोळीवाडा, आणि आपल्यासोबत इथले स्थानिक शाखा प्रमुख जे ठाकरेंची साथ सोडून त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला असे उमेदवार सूर्यकांत कोळी आहेत. कोळी साहेब, स्वागत आहे आपलं. काय सांगताय, कसा प्रचार चाललाय, काय विषय आहे, काय नवीन आज तुमच्याकडे बातमी आहे, सांगा.
प्रचार तर माझा एकदम जोरात चाललेला आहे आणि मी निवडून येणार आहे 100%. त्याचबरोबर मला थोडंसं सविस्तर सांगायचं आहे, जे आज आदित्य साहेबांनी जी बातमी चालवली त्यानंतर हरीश वरळीकर यांनीच ती प्रेशराईज करून चालवायला लावली, कारण की त्याच्या पायाखालची वाळू घसरली आहे. रात्रीच त्याला मी पैसे वाटताना रंग्यात पकडलं, पैसे का तिथे सापडले नाही कारण ते पैसे त्यांनी लपून टाकले. त्यामुळे ते टीम आली होती सगळी, त्यांनी सांगितलं की नाही पैसे मिळाले, पोलीस आले होते, तर त्यांनी माझ्यावरती शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न केला. असंच मला एका घाणेरड्या केसमध्ये त्यांनी 2016ला फसवण्याचा प्रयत्न केलेला.
काय केस होती कोळी साहेब ती?
ती FIR 376 होता, म्हणजे महिलेला विनयभंगाची.
विनयभंग, बरं.
तर त्यांनी मला ती फसवण्याचा का प्रयत्न केला आणि मी त्यातनं अजून काही केस ती उभी राहिली नाही.
तर त्याच्यानंतर मी 2017ला त्या हेमांगी वरळीकरला पुन्हा निवडून दिलं आणि त्यावेळेला मी शाखाप्रमुख नव्हतो. त्याच्यानंतर मी 2018ला पुन्हा मी शाखाप्रमुख झालो. मग मला सांगा, मी असा प्रकार केला असेल तर मी पुन्हा शाखाप्रमुख होईन काय? तेव्हा मातोश्रीला कळलं नाही काय? आणि आदित्य साहेबांनी माझ्याविषयी जे वक्तव्य केलं मी त्याचं स्वागत करतो, कारण की मी त्यांच्यावरती कोणतेही शिंतोडे उडवणार नाही आणि कोणतेही लांछनास्पद मी त्यांच्यावर वक्तव्य करणार नाही, कारण त्यांना जबरदस्ती बोलायला लावलं गेलं.
कोळी साहेब, आपण पक्ष सोडल्यानंतर बऱ्याच बातम्या आपल्याबद्दल आलेल्या, आपण शिवसेना शिंदेकडे प्रवेश करताय किंवा तिथून तुम्ही उमेदवारी मिळवताय, या सर्व गोष्टीत काय सत्यता आहे?
नाही, मी तसा कोणताही प्रकार केला नाही, कारण ज्या वेळेला उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता तेव्हा मला दुपारी 2 वाजता आदरणीय आदित्य साहेबांनी तिकडे बोलून घेतलं मातोश्रीवर. त्यांचे PA होते रविराज कुलकर्णी यांचा फोन आला, विनोद ठाकूर यांचा फोन आला आणि मला सांगितलं की तुम्ही मातोश्रीवर या, आपण काहीतरी निर्णय लावू, तुमच्या बाजूने काहीतरी निर्णय होईल. मला तिथे बोलवलं गेलं. तिथे एक एक्सपर्ट बोलवली म्हणजे ॲडव्होकेट, त्यांनी मला सुरुवातीला माझे ते पेपर बघितले जे आता नील आलेले आहेत, आणि मला सांगितलं याच्यामध्ये काही नाही.
बरोबर,
आणि थोड्या वेळाने ते सूरज चव्हाण होते, त्यांनी त्यांना बाजूच्या रूममध्ये घेऊन गेले आणि काय व्यवहार झाले मला माहिती नाही. आणि माझी 2:30 वाजता शेवटच्या क्षणाला तिकीट कापली.
कोळी साहेब, अशी चर्चा आहे की या सीटसाठी 3 कोटी रुपये देण्यात आले मातोश्रीवरती किंवा सूरज चव्हाण यांच्याकडे, यात काय सत्यता आहे का हे खोटं आहे?
आता ते माझ्या साहेब समोर काही झालं नाही, पण काही व्यवहार झाले 100%, त्याच्यामुळेच माझी तिकीट कापली गेली.
कोळी साहेब, नेमका काय विषय घडला की तुम्ही एवढा तडकाफडकी अजून राजीनामा दिले, त्यात बरंच तुम्ही आरोप केलेले त्याच्यामध्ये हरीश वरेकरांबद्दल, या ठिकाणी अनधिकृत बांधकामं आणि अनेक असंख्य विषय होते त्याच्यामध्ये, काय त्याच्यात सत्यता आहे आणि काय होतं की निव्वळ तुम्ही फक्त एक राग आला म्हणून तुम्ही हे रागाच्या भरात लिहून त्यांना तसं कळवलं, बरीच चर्चा झाली त्या विषयाची.
नाही, तसा प्रकार नाही, कारण त्यांच्या दोन्ही नवरा बायकोवरती फार नाराजी आहे या संपूर्ण 193 प्रभागामध्ये, म्हणजे वरळी आणि प्रभादेवीमध्ये. मग आम्ही तिकडे इच्छुक उमेदवार 7 जण होतो. मग आम्ही त्यांना आदित्य साहेबांना सांगितलं की तुम्ही जर मला देत नसाल उमेदवारी तर कोणाला अन्य उमेदवाराला द्या, आम्ही त्यांना निवडून आणू, हे सत्य मी सांगितलं त्यांना. पण शेवटी तसं त्यांनी केलं नाही आणि त्यांनी त्यांनाच उमेदवारी दिली. का तर इकडे हा विकास, ज्या विकासाच्या नावाच्या चर्चा केल्या जातात त्या हेमांगी वरळीकर यांच्याकडनं, हा रस्त्याची अवस्था बघा, दुरावस्था. हा रस्ता किती 10 वर्ष रस्ता अजिबात झालेला नाही, रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशी परिस्थिती आहे. हा समुद्रकिनारा मागे बघा, सगळं डेब्रिज, जवळजवळ 200 ट्रक डेब्रिज निघेल एवढं डेब्रिज पडलेलं आहे या अनधिकृत बांधकामांमुळे. बांधकाम व्हायला पाहिजेत, मी काय त्याच्या मताशी असा वेगळा नाही, पण त्याची विल्हेवाट तर वेळोवेळी लागायला पाहिजे. हे समुद्रात राबूट टाकली आणि समुद्राची दुरावस्था बघा काय झाली ती.
कोळी साहेब, वरळी कोळीवाड्यातील रहिवाशांसाठी किंवा तिथल्या स्थानिकांसाठी सूर्यकांत कोळी हे नाव आपण नामांकित आहात, आपल्याला लोक ओळखतात. परंतु आता ही बातमी तुमची पूर्ण मुंबईभर पसरणार आहे. तुमचा परिचय देखील हवा होता, तुमचा राजकीय प्रवास, तुमचा जन्म, तुमचं शिक्षण आणि तुमचं इतर सामाजिक राजकीय बॅकग्राऊंड हा देखील आपल्याला माहिती पाहिजे होती याची. सांगा.
मी 44 वर्ष पक्षाची सेवा केली. 18 वर्ष पक्षाचा मी शाखाप्रमुख आहे. मी जवळजवळ 1983ला शिवसेनेमध्ये आलो, म्हणजे बाळासाहेबांच्या ओढीने. का तर बाळासाहेबांचं ब्रीदवाक्य होतं 80% समाजकारण आणि 20% राजकारण. या त्यांच्या ओढीने मी शिवसेनेत प्रवेश केला, म्हणजे शिवसेनामध्ये काम करायला सुरुवात केलं आणि तेव्हापासून आजतागायत मी शिवसैनिकच आहे.
कोळी साहेब, या ठिकाणी तुमचे स्वतःचा तुम्हाला मानणारा वर्ग आहे असं देखील इकडे चर्चा आहे, तर काय वाटतं, कसा निकाल लागेल? तुम्हाला असा आत्मविश्वास आहे की तुमच्या बाजूने हे जनमत निकाल देईल किंवा तुम्हाला मतदान होईल, कसं काय सांगाल?
तर ज्या वेळेला आदित्य साहेबांनी म्हणजे मला उमेदवारी नाकारली, नाकारली म्हणण्यापेक्षा ते स्वस्थ बसले, ते काय एबी फॉर्म द्यायला त्यांना गेले नाही. ते सचिवांच्या हस्ते या हेमांगी वरळीकरांना एबी फॉर्म दिला, त्यांच्या मनात पसंती नसताना सुद्धा दिला गेला. मग मी कार्यकर्त्यांना विचारलं आणि जनतेला विचारलं की मी आता काय करायचं, वेळ फार कमी होता. त्यांनी सांगितलं, साहेब तुम्ही अपक्ष फॉर्म भरा, आम्ही तुम्हाला तुमच्या सदैव पाठीशी उभे राहू. मग मी जनमताचा कौल घेतला आणि अपक्ष फॉर्म भरला आणि आता जनता एवढी उत्स्फूर्तपणे मला मतदान करणार आहे की मी 100% या निवडणुकीमध्ये माझा विजय होईल.
कोळी साहेब, आणि आपण नाराजीचं कारण जे हरीश वरळीकरांबरोबर झालं, असे काय संघर्ष झाले? कारण की तुमचं आणि हरीश वरळीकरांची एक प्रचलित जोडी ही पूर्ण वरळीमध्ये प्रसिद्ध होती. अचानक असे तुमच्यामध्ये काय वितुष्ट निर्माण झालं आणि हे राजकीय वैमनस्याकडे ते कन्वर्ट झालं?
तर बघा, 2012 साली त्यांच्या पत्नीला उमेदवारी द्यायची होती. मला त्यांनी विश्वासात घेतलं, कारण एकमेव मी खंदा कार्यकर्ता जो सर्व शाखा सांभाळतो, सर्व म्हणजे खाली जी कामं असतात ती सगळी मी एकटा सांभाळत असायचो. मला विश्वासात घेतलं, हेमांगी वरळीकरला उमेदवारी देत आहेत उद्धव साहेब, तर आपल्याला काम करावं लागेल आणि तिला निवडून आणावं लागेल. मी सांगितलं हरकत नाही, आपण त्यांना निवडून आणू. त्या पद्धतीने आम्ही काम केलं, दिवस रात्र मेहनत केली, 24 तास आम्ही झोपायचो नाही शाखेमध्ये, रात्र रात्र जागून काढल्या आणि त्यांना निवडून आणलं. मला त्यावेळेला त्यांनी आश्वासित केलं की बाबू यापुढे सगळं शाखेचं जे आहे सगळं तू बघायचं आहेस, मला थोडी घरची कामं आहेत, त्याच्यामुळे मी कोणतंही शाखेचं म्हणजे जे सगळ्या बाबी मी बघणार नाही, हे तुला बघावं लागेल. आणि असं 2 महिने झाले, त्या हेमांगी वर्लीकर निवडून आल्या आणि 2 महिन्याचं असं काय घडलं की त्यांनी मला माझ्यापासून सगळं व्यवहार अलिप्त करून घेतले. मला त्यांना मोठं होऊन द्यायचं नव्हतं, तरीही मी शाखेची साथ सोडली नाही. मी माझे स्वतःचे पैसे खर्च करून शाखेमध्ये कार्यकर्त्यांना जपत गेलो, कार्य करत गेलो, कार्यक्रम करत गेलो आणि मी शाखा ही चालवत राहिलो. त्याच्यानंतर 2017ला पुन्हा पाळी आली, तेव्हाही मी इच्छुक होतो. त्यावेळेला अजय चौधरी यांनी मला आणि सुनील शिंदे यांनी मला पुन्हा माघार घ्यायला लावली की भाऊ माघार घे. त्याच्या आधी मला 2016ला त्यांनी फसवण्याचा प्रयत्न केला, तरी मी पक्षाची एकनिष्ठ राहून मी त्यांना म्हटलं ठीक आहे चला, अजूनही वेळ गेली नाही, पुढच्या वेळी आपल्याला संधी मिळेल. त्या मॅडमला सांगितलं मी तुम्हाला 10,000चा लीड देतो वरळी गावातनं, आणि मी तसं काम केलं. आमचाच एक गटप्रमुख करंदीकर, नवनाथ करंदीकर हा अपक्ष उभा राहिला, त्याने 1900 मतं घेतली साहेब. तरी मी 8,750चा लीड कार्यकर्त्यांच्या जोरावरती यांना दिला आणि दुसऱ्या टर्मला निवडून आणलं. ती टर्म पूर्ण झाली. त्याच्यानंतर 4 वर्ष कोविडच्या नंतरची जी महानगरपालिकेची निवडणूक लागली नाही ती त्यांना मिळाली. म्हणजे 14 वर्ष हा वनवास येथील जनतेने भोगला आहे. तुम्ही रस्ते बघता कशी परिस्थिती आहे, हा समुद्र किनारा बघा, किल्ला बघा, लोकांना वॉटर मीटर गटर या सुविधा पूर्ण होत नाहीत. त्याच्या पुढे जाऊन लोकांना इथे लायब्ररी नाही वाचनालयासाठी. किल्ल्याची बघा दुर्दशा काय, किल्ला म्हणजे फार म्हणजे ऐतिहासिक वस्तू आहे, हेरिटेज वस्तू आहे, त्याची डागडुजी झालेली नाही.
ऐतिहासिक.
त्याच्यानंतर समुद्रकिनारा तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे. पाण्याची समस्या आहे. कालच मी प्रचारासाठी एका ठिकाणी गेलो नवजीवन वसाहतीमध्ये, गटाराचं पाणी घेऊन महिला उभ्या होत्या. म्हणे हे बघा कामं या नगरसेविकेची, गटाराचं पाणी आम्हाला प्यावं लागतं. ही शोकांतिका नाही साहेब. मुंबई हा म्हणजे मुंबईमधला सगळ्यात प्रचलित वॉर्ड आहे, तिथे जर लोकांना गटाराचं पाणी प्यावं लागतं तर ही दुरावस्था नाही का?
बरोबर. कोळी साहेब, वरळी कोळीवाड्याचा पुनर्विकास होणार ह्या अशा चर्चा बरेच वर्ष आपण ऐकतोय, पण खरोखर हे सत्य म्हणजे हे वास्तविकता आहे का, हे उतरू शकतं का सत्यात? इथे बरेच कॉम्प्लिकेशन आहेत असंही म्हटलं जातं. काय तुमचं मत आहे? तुम्ही इथले स्थानिकच आहात, जुने आहात.
100% उतरू शकतं. कारण का साहेब, इथे भाडेकरू आणि मालक वर्ग अशा दोघांचा थोडासा वाद आहे. आमची नवपाटील जमात आणि गावकरी स्टेट कमिटी इथे संपूर्ण म्हणजे गावाचे सगळे अधिकार त्यांच्याकडे आहेत. जर मी ह्या निवडणुकीत जिंकलो तर मी त्या सगळ्यांना विश्वासात घेऊन, जनमताचा कौल घेऊन ज्या विकासाकडे जायचं आहे तो विकास मी 100% करणार.
त्याच्यात माझे विजन आहे माझं, म्हणजे अनेक मुद्दे आहेत. एकतर मी या वरळी गावात आणि प्रभादेवीसाठी डिजिटल लायब्ररी इथे त्याचं निर्माण करणार. जे परदेशी विद्यार्थी जातात शिकण्यासाठी त्यांच्यासाठी पूर्ण काम करणार. त्यांचं पूर्ण म्हणजे त्यांच्या शिक्षणासाठी त्याचा भर दिला जाईल. तसंच हा जो किल्ला आहे, हेरिटेज वास्तू, या किल्ल्याचं जतन करणार आणि त्या किल्ल्याच्या सभोवती राहणारे मच्छीमार त्यांच्यासाठी एक पर्यटन स्थळ इथे मी निर्माण करणार आणि त्या पर्यटनाच्या मधून जो रोजगार निघेल तो रोजगार त्या मच्छीमारांसाठी उपलब्ध होईल. आणि मी या भविष्यात समाजासाठी पूर्ण काम करणार याची मी तुम्हाला 100% ग्वाही देतो. कारण समाज पहिला आणि समाजाकडे बघणं हा दृष्टिकोन आहे माझा, तो बघणार. तसंच इथे वरळी गावामध्ये दवाखाना नाही, तर माझे एक स्वप्न आहे की मी जर निवडून आलो तर इथे एक छोटा दवाखाना मी स्थापन करेन. त्याच्यामध्ये दोन हे असतील ICU bed आणि 10 बेड असे असतील ज्याच्यामध्ये प्राथमिक उपचार त्या रुग्णांसाठी केले जातील. त्याच्यानंतर काय बाहेर हॉस्पिटलमध्ये त्यांचे ट्रान्सफर केलं जाईल. यासाठी माझं हे स्वप्न आहे की त्यांच्यासाठी छोटं एक हॉस्पिटलची इथे निर्माण करणं.
कोळी साहेब, ह्या आता 16 तारखेच्या निकालानंतर तुमचा राजकीय प्रवास कुठून कसा सुरू होणार आहे? तुमचं राजकीय पुनर्वसन कसं होणार आहे?
त्याचं मी आता तुम्हाला सांगणं साहेब कठीण आहे, कारण की जनता मला निवडून देणार आहे आणि जनतेचा कौल घेऊन मीच त्याची पुढची रूपरेषा आखणार.
<clears throat> नमस्कार, माझं नाव सानिका पाटील. जे अपक्ष उमेदवार आहेत सूर्यकांत कोळी यांची मी मुलगी. मला एक गोष्ट आज जी आदित्य ठाकरेंनी जी केलेली आहे, जे वाक्य त्यांनी वापरलेली आहेत त्याबद्दल मला बोलायचं आहे की त्यांनी ही गोष्ट मला वाटतं दबावाखाली जी केलेली आहे त्याबद्दल माझं म्हणणं आहे की त्यांनी आधी रेकॉर्ड्स तपासावे जे काय आहे ते. आणि भारताचं जे संविधान आहे की जो फिर्यादी आहे जोपर्यंत त्याचा गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत तो गुन्हेगार नाही असू शकत. त्यामुळे त्यांचं हे पण म्हणणं होतं की उमेदवारी अर्ज दाखल करताना त्यांनी या केसचा मुद्दा आम्ही मांडलेला नाही. तर मग मी त्यांना सांगू इच्छिते, तुम्ही व्हेरीफाय करा, रेकॉर्ड्स तपासा आणि सांगा की हे आम्ही त्या केसचा मुद्दा त्याच्यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर उमेदवारी अर्ज भरतानाचा जो पोलिसांचा रिपोर्ट लागतो, निरंक रिपोर्ट जो सादर करावा लागतो तोही आमच्याकडे आहे. तोही निरंक आलेला आहे माझ्या वडिलांच्या केसबद्दल, तर तो इथे आहे. त्यानंतर हे फॉरेन्सिक रिपोर्ट्स आहेत त्यांच्या केसबद्दल. हे फॉरेन्सिक दोन्ही रिपोर्ट्स आहेत, एक मोबाईलचा रिपोर्ट आहे आणि एक फिजिकल एक्झामिनेशनचे रिपोर्ट्स आहेत, तेही आमच्याकडे आहेत. जे कोणी मतदार असतील, मतदार राजा असतील, त्यांना हे रिपोर्ट्स ज्यांना बघायचे असतील त्यांनी माझ्यासोबत संपर्क साधावा. हे रिपोर्ट्स त्यांना दाखवण्यात येतील. ज्यांना कोणाला डाऊट असेल किंवा ज्यांना कोणाला म्हणायचं असेल की ते गुन्हेगार आहेत त्यांनी हे रिपोर्ट्स आधी पाहावे.
त्यानंतर कालचा जो प्रकार झालेला आहे तो मी उघडकीस आणलेला आहे. मी आधी सगळ्यात आधी तिकडे पोहोचले, परंतु पैसे जे होते ते त्यांनी अक्षरशः फ्लश केले टॉयलेटमध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर ठीक आहे, ते हरीश वरळीकर जे होते ते त्या ठिकाणी बोलत होते की हे जे काम केलेलं आहे भाग्येश भाई जे शिंदे गटाचे कार्यकर्ते होते ते तिकडे पैसे वाटत होते. मग हरीश वरळीकर तिकडे काय करत होते? ते म्हणतात आम्ही तिकडे पकडण्यासाठी आलेलो आहोत. मग तुम्ही पोलिसांना का फोन केला नाही? पोलिसांना का त्याची दखल घ्यायला लावली नाही? तिकडे आतमध्ये संस्कृती सावंत ह्या महिला गटाच्या पदाधिकारी तिकडे होत्या, शाखा प्रमुख होत्या, त्या आतमध्ये काय करत होत्या? सगळे व्हिडिओज आमच्याकडे आहेत, आम्ही कालच ते व्हायरल केलेले आहेत. तर त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता त्या नागरिकांचा जो चेहरा आहे, अक्षरशः चेहरे लपवत होते ते. त्यामुळे हा सगळा प्रकार उघडकीस आल्यामुळे आता अचानक एका दिवसात काय झालं, ही जी केस आहे ही 2016ची आहे. एवढी वर्ष तुम्ही झोपला होतात का? एवढी वर्ष तुम्हाला ही केस दिसली नाही का? एका दिवसात अचानकपणे काय झालं की हा मुद्दा तुम्हाला एका दिवस मतदानाच्या एका दिवशी आधी उघडावा लागला? कारण हा जो खालचा प्रकार झालेला आहे त्याच्यामुळे गावामध्ये भरपूर निंदा नालस्ती यांची झालेली आहे. तुम्ही म्हणता आम्ही कामं केली, कामं केली, जनतेची कामं केली, मग तुम्हाला पैसा का वाटायला लागतोय? अचानक अपरात्री हे जे आचारसंहिता आहे त्याचं उल्लंघन करून रात्री 11:45 वाजता 50 लोक एका घरात कशी काय जमू शकतात? याचं उत्तर त्यांनी द्यावं जनतेला. जर त्यांनी कामं केली आहेत तर ही मीटिंग्स आणि अशा अवेळी वेळी अवेळीच्या मीटिंग्स त्यांना का घ्याव्या लागतात? तर त्याची त्यांनी उत्तरं द्यावी जनतेला, जर ते दुसऱ्यांवर जर बोटं ठेवत असतील तर. आणि हे जे हरीश वरळीकर आहेत यांच्या मागची हिस्ट्री ही अख्ख्या समाजाला आणि अख्ख्या गावाला माहिती आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल आम्ही बोलणं म्हणजे आमची इज्जत कमी करून घेणं आहे. ते भलेही किती माझ्या वडिलांविषयी बोलू दे किंवा किती ते त्यांचे ते संस्कार आहेत, आम्ही त्याच्यावर बोलणार नाही. जनता सुज्ञ आहे. तर येत्या 15 तारखेला जनतेने कौल द्यावा की त्यांना त्यांच्या मनात कोण जो नगरसेवक आहे ते ते निश्चित निवडून देतील.
नक्कीच. तुम्ही या केसबद्दल काय सांगाल? कारण की या केसबद्दलची चर्चा बऱ्याच ठिकाणी चालू आहे आणि तुमचं असं म्हणणं आहे की ही केस खोटी दाखल करण्यात आली होती असं.
तर हे जे उपविभाग प्रमुख आहेत हरीश वरळीकर, यांना 2017मध्ये हे उमेदवार म्हणून त्यांच्या शर्यतीत होते. ते त्यांना तो काटा बाजूला काढायचा होता म्हणून त्यांनी ही केस दाखल केली. ही केस त्यांनी माझे वडील जिथे नोकरीस होते, जिथे सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये, तिथल्या एका महिला सहकार्याला हाताशी धरून तिला पैशांचे आमिष दाखवून ही केस दाखल करण्यात आली. त्यानंतर त्या महिलेच्या सासूचाही जबाब आमच्याकडे आहे, त्या की त्यांनी जो जबाब दिलेला आहे की असा कोणताही प्रकार झालेला नाही, तो जबाब देखील आमच्याकडे आहे, तेही तुम्ही रेकॉर्ड्स तपासू शकता. जर हे सगळं झालेलं नाही तर त्या बाईच्या सासूनी का म्हणून अशी रिटर्न तिने हे दिलेलं आहे, तिचा जबाब नोंदवलेला आहे. त्यानंतर हे जे फॉरेन्सिक रिपोर्ट्स आहेत ते तर मी मगाशीच तुम्हाला त्याबद्दल सांगितलं. तर त्यांच्याकडे जर काही रिपोर्ट्स नाहीत, काही नाही, तर ते कुठल्या बेसिसवर आर्ग्युमेंट करतायत?
आमच्याकडे रिपोर्ट्स आहेत, तुम्ही आम्हाला येऊन विचारा, कोणालाही आम्ही हे दाखवू शकतो. तर या ठिकाणी ज्या उबाठा गटाच्या ज्या नगरसेविका आहेत त्या सारख्या पक्षनिष्ठा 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 म्हणून बोलत असतात. तर हे मी इथे नमूद करू इच्छिते की त्यांच्याच विभागातल्या प्रभादेवीच्या जे स्थानिक शाखा प्रमुख आहेत तिकडचे संजय भगत, त्यांनीही एक जवळजवळ 300 बायका आणि पुरुष जमवून तिकडे सेना भवनला त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरायच्या 2 दिवस आधी तिकडे जमवलेला आणि त्याचे फोटोज आहेत माझ्याकडे की कोणालाही द्या, ऑडिओ सकट माझ्याकडे फोटोज आहेत की कोणालाही उमेदवारी द्या पण ह्या दोघांना देऊ नका, असं त्यांचेच पदाधिकारी म्हणत होते. आणि ज्या वेळेला त्यांना उमेदवारी भेटली त्यावेळेला त्यांची काय तिथे गणितं झाली किंवा काहीतरी त्यांना ते आमिष दाखवण्यात आलं की दुसऱ्या दिवशी ते जाऊन तिकडे त्यांच्यासोबत हातमिळवणी करून आले. आणि तिसरी गोष्ट, आम्हाला आदित्य ठाकरे जेव्हा असं म्हणतायत की असं असं झालेलं आहे या केसबद्दल, तर हे रिपोर्ट्स त्यांच्याकडे आधीच आम्ही दाखवलेले होते की असं असं आहे करून ॲडव्होकेटनेही क्लिअर सिग्नल दिलेला. पण त्याच वेळेला ह्या ॲडव्होकेटला वरच्या फ्लोअरवर नेण्यात आलं आणि त्यांची स्टेटमेंट बदलली गेली.
ते ॲडव्होकेट तुमच्या वतीने होते?
ते ॲडव्होकेट आदित्य ठाकरेंनी बोलवलेले होते तपासायला.
आदित्य ठाकरे. बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, हरीश वरळीकर जे आहेत त्यांनी बंगल्यावर हे देखील सांगितलं की आम्ही अपक्ष, आम्ही सामान्य, अत्यंत सामान्य घराण्यातले आहोत, त्यामुळे आणि माझ्या वडिलांनी एकही पैसा, एकही रुपयाचा इथे भ्रष्टाचार केलेला नाही, त्यामुळे ते असे म्हणत होते की मी आर्थिक गणितं जुळवू शकतो आणि मी ही सीट आणू शकतो. आणि त्याचं उदाहरण आपल्याला काल समजलेलं आहे. काल जो प्रकार इथे घडलेला आहे त्यावरून समजतंय किती आर्थिक गणितं जुळवतात. तर त्यांना जुळवू दे किती जुळवायचे तेवढी, जरी लोक विकत हे घेत असली तरी मतं लोक आम्हालाच टाकणार, एवढं निश्चित.
सूर्यकांत कोळी होते. या वॉर्ड क्रमांक 193 मधून येत्या 2 दिवसात मतदान होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवरती त्यांनी आरोपांचं प्रत्यारोप करून किंवा त्या आरोपांचं खंडन त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आदित्य ठाकरेंनी केलेल्या वक्तव्याचं त्यांनी या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. अशाच राजकीय घडामोडी, मुंबईतील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा बातमीकार.
मुंबईतील अशा नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी बातमीकार न्यूज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.